ठिकाणी घडली तिथलं सगळं समजून घेण्याच्या करता त्यांच्या विधवा पत्नीला भेटण्याच्या करता त्यांच्या मुला मुलीला भेटण्याच्या करता त्यांचे आई वडील भाऊ भाऊसाई बहीण त्यांना सगळ्यांना भेटण्याच्या करता मी काल तिथं गेलेलो होतो त्याच्याबद्दल सभागृहामध्ये अतिशय व्यवस्थितपणे उत्तर आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दिलं न्यायालयाच्या मार्फत पण चौकशी केली जाईल आणि याबद्दलचा मास्टर माइंड जो कोणी असेल कुणी असू द्या त्याला सुरायचं नाही भले त्याची किती मोठी किंपत नोंदावी लागली तरी चालेल अशा पद्धतीने सभागृहाला आश्वासित केलं आजही मला काही मित्रमंडळी भेटली त्यांनाही मी सांगितलं सकाळी की आशा बेटली, कि असले कुठल्याही गोष्टी आपण कपून घेणार नाही अरे आपण प्रत्येकाला आदान देण्याच्या करता प्रत्येकाला मदत करण्याच्या करता प्रत्येकाला सन्मान आणि कसं जगता येईल त्याला त्या ठिकाणी मदत कशी होईल इतर कुणालाही भयभीत पिणं कुठं काही अडचण त्यांना भयभीतपणे जगतात येत असं त्यांना वाटता का नये या पद्धतीचा विचार करतो आणि त्याच्यातून ज्या काही गोष्टी सांगायच्या त्या सांगितलेल्या आहेत मी आज देखील तुम्हाला या आभाराच्या सभेच्या निमित्तानं सांगतो की याच्यामध्ये आम्ही सगळ्या प्रमुखांनी तिघांनी पण लक्ष घातलेलं आहे आणि तुम्ही पहा की कुणी असू द्या कुणी असू द्या संबंधितांना सिव्हिल सर्जनशी बोललो म्हणला की दादा पोस्टमॉर्टम करताना आजपर्यंत अशा प्रकारची केस मी आयुष्यात म्हटली एखाद्या प्राण्याला पण एखादी काजी मारताना आपण म्हणतो कशाला मारतो जाऊ दे ना बाबा इकडे जाईल ते परंतु ज्या भ्रमानुष्ठे त्या सगळ्या गोष्टी कळल्या या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला शोभलेला ना नाही आम्ही पण म्हणून तिथं बसलो असताना त्या घटना घडता या आम्हाला पण शर्मिरीत मान खाली घालवत घालत आणि त्यामुळं एक अशा पद्धतीचा मेसेज या राज्यामध्ये गेला पाहिजे की परत कुणाचं धाडस देखील अशा पद्धतीनं होता नये एवढ्या पद्धतीनं आपण पुढे जायचं ठरवलंय आणि ह्या शाळांना कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या नालायकांना अमानुष लोकांना भाषेची शिक्षण झाल्याशिवाय फास्ट ट्रॅकवर वर ते देट घ्यावी लागली तरी चालेल परंतु त्यांना सुटायचं नाही आम्ही या पद्धतीनं आम्ही सगळ्यांनी ठरवलं